राम राम शेतकरी मित्रांनो, कांदा निर्यातीबाबत महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, सध्या भारतीय कांद्याला मागणी कुठून आहे ते आपण यामध्ये पाहणार आहोत. तसेच बांगलादेशमध्ये जो आपला भारतीय कांदा निर्यात होत असतो, सर्वात जास्त कांदा हा बांगलादेशमध्ये निर्यात होत असतो, त्याबाबत नेमकी काय माहिती आलेली आहे समोर तेही आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तसेच मित्रांनो, मागणी सध्या कांद्याला कमी आहे, दरवाढीबाबत कांदा निर्यातदारांचं मत नेमकं काय आहे तेही आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्यातील कळवण तालुक्यातील उन्हाळ कांद्याची सध्या कोलंबो, मलेशिया, दुबई, सिंगापूरला निर्यात ही होत आहे. एका महिन्यात तब्बल सत्तर हजार टन कांदा या चारही देशामध्ये निर्यात झाला आहे. आगामी काळातही येथून मागणी टिकून आहे. यामुळे येथील शेतकऱ्यांना आणि व्यापारी वर्गाला सध्या तरी दिलासा मिळालेला आहे. कळवण तालुक्यात उन्हाळ कांद्याचे उत्पादन चांगले आले आहे. मात्र देशात इतरही ठिकाणी चांगले उत्पादन अस असल्यामुळे देशांतर्गत मागणी कमी आहे. आवक जास्त आणि मागणी कमी, यामुळे गेल्या महिन्याभरात आठशे ते एक हजार रुपये भाव घसरलेले आहेत. मित्रांनो, भारतातून विदेशात कांदा निर्यात करणे खूप रिस्क आहे. या व्यवसायात कुठलीही बॉन्ड अथवा सुरक्षा नसते. हा सर्व व्यवहार विश्वासावर आणि वैयक्तिक संबंधावर चालतो. या दरम्यान काही अनुचित प्रकार घडला तर याचा सर्व फटका व्यापाऱ्यांना बसत असतो. आणि मित्रांनो, आपल्याला माहीत आहे, व्यापाऱ्यांना फटका बसला की शेतकऱ्यांनाही याचा फटका बसतोच. केंद्राने एक एप्रिलपासून कांदा निर्यात शुल्क शून्य केले आहे. संपूर्ण जगात निर्यातीस बिनशर्त परवानगी आहे. यामुळे कांदा निर्यातीस व्यापारी वर्गाने पुढाकार घेतला आहे. मात्र महाराष्ट्रीयन कांद्याला सगळ्यात जास्त मागणी असलेल्या बांगलादेशाकडून भारतीय कांदा आयातीस बंदी घालण्यात आली आहे. यामुळे या ठिकाणाहून कोणतीही मागणी नसल्याने नुकसान होत आहे. बांगलादेशातून दररोज सहा हजार टन कांद्याची मागणी होती. वाहतुकीच्या दृष्टीने भारताच्या सगळ्यात जवळचे राष्ट्र म्हणून या ठिकाणी कांदा निर्यातीस खर्चही कमी होता. परंतु मित्रांनो, सध्या बांगलादेशकडून कांदा हा जो काही आपला महाराष्ट्रीयन कांदा आहे किंवा आपला भारतीय कांदा आहे याच्या आयातीस बंदी घालण्यात आलेली आहे. मित्रांनो, भारतीय कांद्याला कोलंबोतून जास्त मागणी आहे. निर्यात झालेल्या कांद्यापैकी सर्वात जास्त साठ टक्के कांदा कोलंबोला जातो. त्याखालोखाल मलेशिया वीस टक्के, दुबईला सोळा टक्के आणि सगळ्यात कमी सिंगापूरला चार टक्के कांदा सध्या जात आहे. कांदा निर्यात निशुल्क सुरू असल्यामुळे व्यापारी आणि शेतकऱ्यासाठी फायद्याचे आहे. मात्र उत्पादन आणि मागणीत तफावत आहे. यामुळे देशांतर्गत बाजारपेठेत कांदा खरेदी विक्रीवर अवलंबून आहेत.
तुर्तास कांद्याच्या दरात सुधारणा होण्याची शक्यता कमी वाटते. योगेश महाजन, कांदा निर्यातदार, अशी प्रतिक्रिया यांनी दिलेली आहे. म्हणजेच मित्रांनो, तुर्तास कांद्याची दरवाढीची शक्यता ही सध्या तरी कमी आहे असं त्यांचं मत आहे. तर नेमकं आपलं मत काय आहे, आपणही कमेंट बॉक्समध्ये माहिती टाकायची आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.